चल ग बाई खेळूया मंगळागौर खेळूया, मंगळागौर खेळूया, गौराईचा खेळ बाई आनंदात नाचू गाऊ मंगळागौर खेळूया. पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा, डोंगर माथा ग डोंगर माथा ग डोंगर माथा, पाणी लाटा ग पाणी लाटा ग पाणी लाटा. भोवर भेंडी भोवरा नाचे, 800 खिडक्या 900 दार, कोण्या वाटेन वा गेली घेणार. सर सर गोविंदा येतो, मजवरी गुलाल फेकितो, या बाई झिम्मा नाचाया, आमच्या वेड्या घालाया. एक
नमस्कार. उद्या हिरकणी महिला उत्कर्ष प्रतिष्ठानच्या वतीने चिखली शहरामध्ये मंगळागौरीचं आयोजन केलेलं आहे. मागच्या वर्षीपासून आम्ही मंगळागौरीच्या या कार्यक्रमामध्ये सर्व महिलांना सहभागी होण्यासाठी महिलांनी एकत्रितपणे एक जागर करावा या निमित्ताने मंगळागौरीचं आयोजन करतो आहोत. श्रावण महिना म्हटलं तर महिलांना वेगळ्या वेगळ्या सण, वार, व्रत, वैकल्य याचा हा महिना आपण आपल्या सर्वांना या महिन्याचं महत्त्व माहिती आहे. आणि विशेष करून श्रावण महिना म्हटलं तर शंकर पार्वतीचं जे आराधना करतात तर ती आराधना म्हणजेच मंगळागौरीचं पूजन. आणि आपली जी भारतीय संस्कृती आहे किंवा आपली जी परंपरा आहे की नवीन मुली ज्यावेळेस लग्न होऊन नवीन मुली सुना येतात तर त्यांचं 5 वर्ष मंगळागौरीचं पूजन त्यांच्या माहेरी त्यांच्या सासरी केलं जातं. तर हीच परंपरा आम्ही सार्वजनिक स्तरावर कशी करता येईल याचा आम्ही प्रयत्न केला. आणि मी तर म्हणते बुलढाणा जिल्ह्यामध्ये सर्वात नवीन कल्पना सार्वजनिक स्तरावर साजरी करण्याचं जर काम केलं असेल तर ते आमच्या हिरकणी प्रतिष्ठानच्या माध्यमातून झालेलं आहे. आणि मागच्या वर्षी आज आमचं जरी पहिलं वर्ष असलं तरीही अत्यंत उत्स्फूर्तपणे आम्हाला महिलांचा प्रतिसाद या कार्यक्रमाला मिळाला आणि याही वर्षी त्याहीपेक्षा जास्त तुलनेमध्ये आम्हाला महिलांचा प्रतिसाद मिळतो आहे. आणि अशा या मंगळागौरीच्या आयोजनामध्ये आज सर्व माझ्या मैत्रिणींना मी म्हणजे आवाहन करते की तुम्ही सर्वांनी या कार्यक्रमामध्ये सहभागी व्हा आणि आपण सर्वजणी मिळून अतिशय चांगल्या पद्धतीने महिलांनी एकत्र येऊन आपण या मंगळागौरीचा जागर करूया आणि खूप चांगल्या पद्धतीने एकमेकींसोबत आनंद व्यक्त करूया. या कार्यक्रमामध्ये ज्या महिला सहभागी होणार आहे त्या सर्व महिलांना आम्ही काहीतरी भेटवस्तू देण्याचा प्रयत्न आम्ही करणार आहोत. तसेच कार्यक्रमाचं स्थळ आहे मौनी बाबा मठ आणि वेळ आहे दुपारी 2 वाजता. तरी सर्वांनी 25 ऑगस्टला म्हणजे उद्या आवर्जून सगळ्यांनी आपला हा वेळ राखून ठेवा असं या ठिकाणी मी हिरकणी प्रतिष्ठानच्या वतीने सगळ्यांना आदरपूर्वक विनंती करते आणि आपण सर्वजणी मिळून छान मंगळागौरी साजरी करूया आणि एकत्रितपणे आपण छान जागर करूया एवढ्या या ठिकाणी सांगते. धन्यवाद.